नमस्कार मंडळी, चला तर आणखीन एक छान असा व्हिडिओ अगदी नेहमीप्रमाणेच तुमच्याबरोबर शेअर करते. आणि सगळ्यात पहिल्यांदा तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. खूप सुंदर सुंदर तुमच्या कमेंट्स आलेल्या आहेत आणि दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छासुद्धा तुमच्या मला मिळालेल्या आहेत, त्याच्यासाठी मनापासून आभार. आणि आजची जी रांगोळी आहे ती सुद्धा अतिशय सुंदर आहे. खूप कलर्स वापरलेले आहेत मी, तुम्हाला आव आवडतील ते कलर तुम्ही भरू शकता. तर ही जी रांगोळी आहे की नाही, ज्या डब्बीने मी कलर भरलेले आहेत त्याने मला प्रॉपर कलर भरता येत नाहीत त्या राऊंडमध्ये, त्याच्यामुळे मी हाताने सुद्धा ती ज्या कडा आहेत की नाही ती बाहेर रांगोळी जायला लागली म्हणून मी साईडची जी रांगोळी आहे ती हाताने भरून घेतलेली आहे, त्याच्यामुळे ती परफेक्ट दिसते आहे. पण अशा पद्धतीने मी ती रांगोळी भरलेली आहे. तर काही कमेंट मला अशा होत्या की बोटांनी रांगोळी कशी भरायची ती दाखवा म्हणून. तर बोटांनी रांगोळी किंवा हाताने रांगोळी मला भरता येत नाही. रा रांगोळीमध्ये म्हणजे जे आपण ठिपके वगैरे काढतो ते हाताने मला काढता येत काढता येत नाहीत. आणि त्याच्यामुळे काय झालं की मी जे हे टूल्स आहेत की नाही, पेन्सिल किंवा इयरबड्स या बॉटल आहेत, बोटांनी फिरवायची ती रांगोळी वगैरे, अशा डिझाईन सोप्या सोप्या तुमच्याबरोबर मी शेअर ह्याच्यासाठीच करते. तर तीन चार रांगोळ्या ज्या मी शेअर केलेल्या आहेत त्याच्यामध्ये एक रांगोळी बघा अशा बांगड्या ठेवून मी त्याच्यामध्ये एक ठिपके काढत होती हाताने मोठे मोठे, पण ते ठिपके मला हाताने पाडताना तुम्हाला स्पष्ट दिसलं असेल की नीट प्रॉपर जसं ठिपके काढतात तसे मला अजिबात जमलेले नाहीत. म्हणजे मी हाताने काढायचा प्रयत्न केला पण ते साईडला गेले, पण ती रांगोळी अगदी तशीच फिरवायची होती, त्याच्यामुळे मला काही प्रॉब्लेम झाला नाही रांगोळी काढताना. पण त्याच्यावरून असं स्पष्ट दिसून येत आहे की मला हाताने किंवा बोटाने रांगोळी कसे ठिपके पाडायचे ते बिलकुल समजत नाही, कारण मी सुरुवातीपासून तेच माझ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं. आणि आता ह्या अशा सोप्या सोप्या रांगोळ्या ह्या बोटांनी वगैरे फिरवून काढता येतात म्हणून ह्या रांगोळ्यांची डिझाईन मला तुमच्याबरोबर शेअर करायला भेटते. तर अशी आजची रांगोळी होती सोपी अगदी. मला जमलं का मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन हाताने किंवा बोटांनी ते ठिपके कसे पाडायचे म्हणून. तर आजची रांगोळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.